नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूया दुपारच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परेल विभागामध्ये ST डेपोची पाहणी केली आहे. ST कर्मचारी, वाहक आणि चालक दारूच्या नशेत आढळल्यामुळे कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. तसेच संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी देखील होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अंबादास दानवेंनी ट्विट करत प्रताप सरनाईकांना खोचक प्रश्न विचारलाय. सध्या अजिंठा लेणी पाहण्यासाठी पर्यटकांची अलोट गर्दी आहे, पण बसेसची संख्या कमी असल्यामुळे आणि पार्किंग समस्येमुळे जागतिक वारसा स्थळाची हीच का ती सुसज्ज व्यवस्था, असा प्रश्न विचारलाय. गृहमंत्री अमित शहा यांचा नांदेड दौरा रद्द झालाय. हिंद दी चादर या कार्यक्रमासाठी ते येणार होते. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागमानिमित्त हिंद दी चादर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदार दिन निमित्त ट्विट केलंय. आंतरराष्ट्रीय मतदार दिन मतदार होणे हा आनंद साजरा करण्याचा एक गौरवशाली प्रसंग आहे. तर आज मतदार दिनानिमित्त मी माझ्या भारताचा स्वयंसेवकांना एक पत्र लिहिलंय. त्यामध्ये मी त्यांना एकत्र येऊन आमच्या परिसरातील एका तरुणाने पहिल्यांदाच मतदार म्हणून नोंदणी केल्याचा आनंददायी प्रसंग साजरा करण्याचं आवाहन केलंय. पुण्यात एकाच प्रभागातून निवडून आलेल्या दोन भाजप नगरसेविकांच्या कार्यकर्त्यांमध्ये फ्लेक्स लावण्यावरून हाणामारी झाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी दोन गटांवरती तात्काळ गुन्हे दाखल केलेत. याचं खास कारण ठरलेल्या बापू कांबळेंच्या आव्हानामुळे तुषार पाटील यांनी माफी मागितली आहे. मालाड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर एकाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपीला CCTV फुटेजच्या आधारे मालाड रेल्वे पोलिसांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव ओमकार eknath shinde, वय वर्ष 27 असून तो मालाड पूर्वेकडील कुरार विलेज परिसरात राहणार आहे. दरम्यान आज दुपारी आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मैत्रिणीने मैत्रिणीचे खासगी व्हिडिओ काढून बॉयफ्रेंडला पटवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वसतिगृहातील ही घटना आहे. या प्रकरणामुळे मानसिक धक्का बसलेल्या पीडित तरुणीने तात्काळ सिडको पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी संबंधित तरुणी आणि तिच्या प्रियकराविरोधात IT ऍक्टसह संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये 500 लोकसंख्या असलेल्या एका गावात भीषण पाणी टंचाई उद्भवली आहे. या गावातील विहिरींनी तळ गाठला असून महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागते. या गावाचं जलजीवन मिशन योजनेत समावेश करण्याची एल्गार कष्टकरी संघटनेनं मागणी केली आहे. अभिनेता SayajiShinde यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी संस्थानाचे माजी अध्यक्ष आशुतोष काळे उपस्थित होते. दर्शनानंतर संस्थानाच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केलाय. काशिमीरा परिसरात मातीने भरलेला डंपर तोल गेल्यानं रस्त्यावर पलटी झालाय. या अपघातामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. घटनेत डंपर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मात्र अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी कायम राहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या इगतपुरीत गिरण शॉप परिसरात घरात कोणी नसल्यानं चोरट्यानं धाडसी चोरी केली आहे. 5.5 तोळे सोनं, 10 तोळे चांदी यासह रोकड असा लाखोंचा ऐवज घेऊन चोरटा पसार झाला. या घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. राज्य शासनाच्या सौर कृषी पंप योजनेचा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अपार लाभ होतोय. या योजनेमुळे मुख्यतः दिवसभर विश्वसनीय वीज पुरवठा मिळतो, ज्यामुळे सिंचन सुलभ होते आणि उत्पादन वाढते. विजेच्या खर्चापासून पूर्ण मुक्ती मिळते, कारण सौर ऊर्जा मोफत पंपाची उभारणी शासकीय अनुदानाने स्वस्त होते, तर देखभाल खर्च सुद्धा कमी लागतो. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.